श्री रामदास स्वामी हे महाराष्ट्रातील थोर संत, लेखक आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म रामनवमीच्या शुभदिनी इ.स. 1608 मध्ये जळगाव जिल्ह्यातील जांब या गावी झाला. त्यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी ठोसर होते. बालपण आणि रामभक्ती. नारायण लहानपणापासूनच धार्मिक वृत्तीचे होते. वयाच्या 12व्या वर्षी त्यांचा विवाह ठरला, पण विवाहमंडपातूनच ते रामाच्या भक्तीत तल्लीन होऊन पळून गेले आणि त्यांनी संन्यास स्वीकारला. त्यानंतर त्यांनी रामाचे निस्सीम भक्त म्हणून जीवन व्यतीत केले आणि पुढे रामदास स्वामी म्हणून प्रसिद्ध झाले. समाजप्रबोधन आणि कार्य. रामदास स्वामींनी भारतभर तीर्थयात्रा केली आणि समाजजागृतीचे कार्य केले. त्यांनी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हनुमान मंदिरे स्थापन करून लोकांमध्ये शारीरिक व मानसिक ताकद वाढवण्याचा संदेश दिला. त्यांनी दासबोध, मनाचे श्लोक यांसारखी ग्रंथरचना केली, जी आजही मार्गदर्शक आहेत. शिवराय आणि रामदास स्वामी. छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु म्हणूनही रामदास स्वामी ओळखले जातात. त्यांनी शिवरायांना राज्यकारभार आणि धर्मसंस्थापनेसाठी मार्गदर्शन केले. रामदास नवमी महत्त्व. रामदास स्वामींची पुण्यतिथी माघ वद्य नवमीला येते, म्हणून या दिवशी रामदास नवमी साजरी केली जाते. या दिवशी त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा जागर केला जातो. अनेक ठिकाणी त्यांच्या लिखाणाचे पठण, भजन, कीर्तन आणि प्रवचने होतात. संदेश. रामदास स्वामींनी समाजाला कष्ट, परिश्रम आणि भक्तीचा संदेश दिला. त्यांचे जीवन व विचार आजही प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहेत. जय जय रघुवीर समर्थ.